काही दिवसांपूर्वी पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये Congress पक्षाला पराभवाचा सामना करावा लागला. प्रदेशाध्यक्ष Nana Patole यांनी पदापासून मुक्त करावं अशी विनंतीच Mallikarjun kharge यांच्याकडे केली आहे. तसंच महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसमध्ये येत्या काळात काही मोठे फेरबदल होण्याची देखील शक्यता आहे. पाहूया या संदर्भातला खास रिपोर्ट. लोकसभेच्या निकालानंतर जोमात आलेली Congress विधानसभा निकालानंतर पुन्हा एकदा कोमात गेली आहे. धक्कादायक निकाल आणि काँग्रेसमधील दिग्गज नेत्यांचा पराभव काँग्रेसच्या चांगलाच जिव्हारी लागलाय. या निकालानंतर काँग्रेसचा प्रदेशाध्यक्ष बदलावा अशी मागणी काँग्रेसच्याच अंतर्गत वर्तुळातनं जोर धरू लागली. सध्याचे Congress प्रदेशाध्यक्ष Nana Patole यांनी आता स्वतःहूनच Mallikarjun खरगेंना ईमेल करत आपल्याला पदमुक्त करण्याची इच्छा व्यक्त केली आहे.
जय आणि पराजय दोघांची जबाबदारी प्रदेशची असणारच. ज्यावेळेस पार्लमेंटच्या निवडणुका झाल्या तर त्याची जबाबदारी घेतली, तर असेंब्लीची सुद्धा पराजयाची जबाबदारी जबाबदार व्यक्तीवरच येईल. त्यामुळे त्या संदर्भातली जी काही चर्चा आमचे प्रभारी करणार आहेत, त्या चर्चेमधून जो सूर निघेल त्यावर तो निर्णय दिल्लीमध्ये अपेक्षित आहे. चर्चा काय होते, कोण चर्चेमध्ये किती सहभाग घेतो, कोणाचं काय मत आहे, यावर सर्व निर्भर आहे.
एकंदरीतच Congress सध्या भाकरी फिरवण्याच्या भूमिकेत आहे. त्यामुळे प्रदेशाध्यक्षपदासोबतच कार्यकारिणीतही मोठे बदल दिसू शकतात. सतेज पाटील, अमित देशमुख, विश्वजित कदम, विजय वडेट्टीवार यांची नावं प्रदेशाध्यक्षपदासाठी चर्चेत आहेत. नव्या आणि तरुण चेहऱ्यांनाही संधी दिली जाण्याची शक्यता आहे. प्रदेशाध्यक्षांसोबतच काँग्रेसची सध्याची कार्यकारिणीही बरखास्त केली जाण्याची शक्यता आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लक्षात घेता काँग्रेसमध्ये नव्यानं संघटना बांधणी होणार आहे. एकंदरीतच विधानसभेत जागा वाटपात झालेल्या चुका, फसलेली निवडणूक रणनीती आणि अति आत्मविश्वास याचाच फटका काँग्रेसला बसला का यावर बरंच मंथन करून झालंय. आता नव्यानं निवडणुकांना सामोरं जाताना काँग्रेसला नव्या चेहऱ्यांसह नवी भूमिका घेऊन पुढे जावं लागणार आहे. त्यामुळे आता भविष्य काळात महाराष्ट्र काँग्रेसमध्ये भाकरी फिरणार अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. मनश्री पाठकसह ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास, mumbai.